थंडीच्या दिवसामध्ये तीळ, गूळ आणि शेंगदाण्याला खूप जास्त महत्त्व आहे. संक्रांतीचा सण जवळ आला आहे आणि तीळ, गूळ आणि शेंगदाण्याशिवाय हा सण अपूर्णच आहे. कुरकुरीत भाजलेले शेंगदाणे, खमंग भाजलेले तीळ आणि गूळ यांचा मिलाफ म्हणजेच हा आपला पारंपरिक तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचा लाडू. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप ही रेसिपी बघूयात. चला तर मग सुरुवात करूयात. तीळ, गूळ आणि शेंगदाण्याच्या लाडूसाठी लागणारं साहित्य आहे एक किलो तीळ, पावशेर शेंगदाणे, अर्धा किलो गूळ, थोडंसं तूप आणि एक सात आठ विलायची साखर बारीक करून घेतला आहे. आता आपण स्टेप बाय स्टेप रेसिपी बघूया. सर्वप्रथम आपण हे शेंगदाणे कढईमध्ये टाकूया. ते खरपूस असे भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर हे खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता खरपूस भाजले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये तीळ टाकूया. तेही मीडियम फ्लेमवर थोडेसे भाजून घ्यायचे. तीळ चांगले खरपूस भाजले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. तीळ आता चांगले खरपूस भाजले आहेत. तडतड आवाज आला म्हणजेच ते खरपूस भाजले गेले आहेत. अशा प्रकारे हे भाजलेले शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत. अशा पद्धतीने किसलेला गूळ आपण जे तीळ भाजले होते त्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता हे वाटलेला शेंगदाण्याचा कूट आपण ह्यामध्ये टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण विलायची आणि साखर जी बारीक केली होती ती टाकली आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक केलेलं मिश्रण आपण एका पातेल्यात घेतलंय आणि त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकत आहोत आणि ते हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता हे अशा प्रकारे आपण लाडू वळून घेऊयात. अशा पद्धतीने हे लाडू तयार आहेत. यामध्ये मला सांगायचं आहे की जर तुम्हाला तुपाचे प्रमाण थोडे वाढवायचे असेल, काहींना तूप जास्त आवडतं म्हणजे ते चांगले बांधले जातात अजून, किंवा गुळाचे प्रमाण वाढवायचे असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपले हे हिवाळ्यासाठी थंडीसाठी लाडू तयार आहेत.